सर नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव सतीश नाईक.
सतीश नाईक साहेब, अच्छा. तुम्ही आमच्या समर सोशल फाउंडेशनच्या ऑफिसमधून कुठला प्रोडक्ट नेला होता?
ANTOX-D, ANTOX-TEA.
हे जे समोर आहेत हेच ना?
हो.
टी आणि डी नेला होता.
हो.
कुणासाठी नेला होता?
माझ्या बहिणीसाठी.
बहिणीसाठी. काय वय आहे त्यांचं?
त्यांचं वय 43.
43 वर्ष वय आहे. राहायला कुठं आहेत त्या?
शिरगाव.
शिरगाव म्हणजे कोल्हापूरमध्ये?
हा, पुंगाव शिरगाव, राधानगरी.
ओके. त्याला काय त्रास होता?
त्याला शुगर, पाय जळजळ, डोळ्याला अंधुक दिसायचं आणि लघवीला सारखं जायला लागत होतं.
रात्री अपरात्री लघवीला वारंवार उठायला लागायचं.
होय.
ओके. शुगर किती होती त्यांची?
380 होती.
380 शुगर होती.
हो.
ओके. तुम्ही प्रोडक्ट नेला म्हणजे किती तारखेला नेला होता साधारण?
25 तारखेला जुलैच्या.
25 जुलै 2023ला नेला होता आणि आज मला वाटतं 7 तारीख आहे.
हो.
7 ऑगस्ट आहे. 13 दिवस झाले आज.
13 दिवस झाले.
13 दिवसानंतर काय त्यांना फरक काय पडलाय?
त्यांना लघवीचा त्रास कमी आला.
पूर्णपणे कमी आला?
पूर्णपणे कमी आला. डोळ्याला अंधुक दिसत होतं, ते फरक चांगलं दिसतं.
डोळ्याला चांगलं दिसायला लागलं.
हो.
अच्छा.
आणि पायाची जर जळजळ होती, रखरख, थांबली.
वारं ती पण कमी आली.
कंप्लीट थांबली.
Very good. गोळ्या चालू आहेत त्यांना?
हो, चालू आहे.
ठीक आहे. गोळ्या चालूच ठेवायच्या आणि आता तुम्ही एक महिन्यानंतर रिपोर्ट काढणार आहात.
हो.
म्हणजे अजून एक 17-18 दिवस आहेत. रिपोर्ट डॉक्टरला दाखवूनच गोळ्या तुम्ही कमी करायच्या आहेत. रिपोर्टमध्ये काय बदल झालाय बघूनच. बाकी त्यांचा डाएट व्यवस्थित आहे?
हो, चालू आहे.
थोडाफार व्यायामही त्यांना करायला सांगा.
करतात.
आणि शुगर ह्या आजाराला शुगरची केअर करायची, शुगरची प्रिकॉशन घ्यायची, फक्त सिरियस घ्यायचं नाही. एवढा फक्त सल्ला तुम्ही त्यांना द्या. मला वाटतं इथं आल्या होत्या त्या प्रोडक्ट नेण्यासाठी पण. आमच्याकडून तुमच्या हिनी बऱ्या व्हाव्यात, ताई बऱ्या व्हाव्यात अशा शुभेच्छा. फक्त हे दिलेल्या प्रिकॉशन, त्यांचा व्यायाम आणि आपला प्रोडक्ट वापरायला सांगा आणि डॉक्टरच्या सल्ल्यानेच तुम्ही औषध बंद करा.
ह्या सरांनी चांगलं मार्गदर्शन केलं आम्हाला.
दिलं होतं ना?
हो.
तुम्ही खुश आहात आमच्या अभियानाबद्दल?
एक नंबर, काय विषय.
तुमचे जेवढे मित्र असतील, सहकारी असतील, त्यांनाही कोणाला जर असं काय असेल तर ताईंचा रिपोर्ट आणि त्यांचा फीडबॅक सांगून त्यांना इकडे पाठवा आणि आमच्या अभियानामध्ये सहकार्य करा.
बोलले बोलले. हो. हो सर.
धन्यवाद सर, thank you.